Audio Jungle.
हां, डायरेक्ट बोला.
आजची पत्रकार परिषद 2 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असलेल्या त्या पोलीस स्टेशनच्या अगदी 50 फुटाच्या अंतरावर कल्पेश रुपेकर या तरुणाची निर्घृण हत्या केली जाते आणि या हत्या केल्याच्या नंतर याचे जे काही आरोपी आहे हे आरोपी अटक झालेले आहे, पण खरा आरोपी जो मुख्य सूत्रधार आहे तर हा जो सूत्रधार कुणाल मराठे हा BJPचा कार्यकर्ता असून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा विश्वासू कार्यकर्ता आहे, जवळचा कार्यकर्ता आहे. त्याच्या हातावर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा टॅटू गोंदलेला आहे आणि म्हणूनच त्याची ज्या दिवशी कल्पेश रुपेकरची हत्या झाली त्या दिवशी त्या घटनेला हत्येच्या नंतर एक 5 मिनिटामध्ये ते कुणाल मराठे त्या ठिकाणी येतो आणि मारेकरी जे आहेत त्याच्या पाया पडताना दिसत आहे, त्या फुटेजमध्ये पाया पडताना दिसत आहे. आणि वैभव मालोदे आणि कुणाल मराठे यांची जी जर कॉल डिटेल्स जर काढली ती किमान 20-22 कॉल्स त्यामध्ये तुम्हाला दिसतील. आणि एवढं सर्व असताना सुद्धा पोलीस प्रशासन टाळाटाळ करत आहे. कुणाल मराठे याच्यावर अद्यापही कुठलीही कारवाई केलेली नसून त्याचप्रमाणे पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी 28 तारखेला पोलीस आयुक्त शहर कार्यालयावर पीडित कुटुंब रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार आहे. यामध्ये या पत्रकार परिषदेला पीडित कुटुंब म्हणजे ज्या मुलाची हत्या झाली त्याची आई, वडील, भाऊ, बहीण आणि त्याचे सर्व कुटुंब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक चळवळीतील नेते सतत अग्रेसर असलेले आमचे राजूभाऊ अमराव हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. आणि लवकरात लवकर कुणाल मराठे याच्यावर कारवाई करण्यात यावी, त्याला अटक करण्यात यावी यासाठी पोलीस आयुक्त शहर कार्यालयावर 28 तारखेला आम्ही पीडित कुटुंब त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे.
या संदर्भात पालकमंत्र्याशी काही बोलणं झाले का? त्यांना काही भेट झाली?
या संदर्भात पालकमंत्री ज्या दिवशी शिरसाट साहेबांनी पालकमंत्री झाले त्या दिवशी त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांचं स्टेटमेंट होतं की या छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरातील दादागिरी गुंडगिरी आपण संपवून टाकणार आहोत. पण त्यानंतर काही दिवसातच या ठिकाणी शहरामध्ये एक मर्डर झाला आणि त्या मर्डरची साधी चौकशीसुद्धा केली नाही, कारण की संजय शिरसाट साहेब यांचं कार्यालय आणि पीडित कुटुंबाचं घर एक आपल्याला माहीत असेल की एक खूप झाले 1 मिनिटाचा रस्ता आहे. तर एवढं जवळ असताना सुद्धा पीडित कुटुंबाची साधी त्यांनी भेटसुद्धा घेतलेली नाही आहे. आणि मुळात पीडित कुटुंबाची जे मुलाची हत्या झाली त्याची जी आई आहे त्यांनीसुद्धा शिरसाट साहेबांना फोन केला होता. तर शिरसाट साहेबांनी सांगितलं की 3-4 दिवसाच्या नंतर मी भेटतो तुम्हाला, पण अद्यापही आणखी शिरसाट साहेबांची भेट झाली नाही. यामध्ये आम्ही 12 फेब्रुवारीला पोलीस उपायुक्त नितीन बगाडे साहेब यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनानुसार 164 प्रमाणे जबाबसुद्धा कोर्टामध्ये आपल्या ताईचं जबाबसुद्धा झालेला आहे आणि त्या जबाबामध्ये कुणाल मराठे याच्यावर कारवाई करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा असं सुद्धा जबाबामध्ये घेतलेलं आहे. सर्व त्यांनी माहिती दिली त्यामध्ये, पण त्यानंतरसुद्धाही कुठलीही कारवाई नंतर पोलीस प्रशासनाने केलेली नाही आहे. CP साहेबांची भेट घेतली आम्ही. त्या CP साहेबांची भेट घेऊनसुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासनच दिलं की आम्ही DCPशी बोलतो आणि त्यावर काहीतरी करायचं सांगतो. पोलीस निरीक्षक जे आहे सुनील माने साहेब याच्यासोबत काल चर्चा झाली, ते सुद्धा म्हणे 8 दिवसात आम्ही बघू. घटनेला 1 महिना होतोय तरी अद्यापही आणखीन हे बघतायत, म्हणजे अशी कुठली चौकशी चालू आहे? याच्यावर सगळं आमचं असं एकंदर या गोष्टीवर सगळं 28 तारखेला जे काही उपोषण होणार आहे, जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
रेडी, बोला.
माझं नाव कविता विजय रुपेकर. माझा मुलगा कल्पेश विजय रुपेकर. 2 तारखेला पोलीस स्टेशनच्या पशी घटना झाली. माझ्या मुलाला तिथं मारून टाकलं 5-6 जणांनी. तिथं वैभव मालोदी कुणाल मराठ्याच्या म्हणण्यानुसार तिथं माझ्या मुलाला घायल होऊस तर मारलं. माझ्या मुलाच्या पोटात, छातीत, लाता, तोंडात सर माझ्या मुलाला विद्रूप करून इतकं मारलं. मारल्याच्या नंतर कुणाल मराठे तिथं येऊन हे मुलं त्याच्या पाया पडतात आणि तिथं माझ्या मुलाला ओढून घंटाभर टाकून त्याच्यापाशी उभं राहून कुणाल मराठ्याशी बात करतात. अजून कुणाल मराठ्याला पकडलेलं नाही सर. त्या कुणाल मराठ्याला पकडून त्याला न्याय द्यावा, त्याला फाशीची सजा नाही तर त्याला शिक्षा चांगली द्यावा आणि मला मोका कलम लावून माझ्या मुलाला न्याय द्यावा.
आणि आपलं नाव?
नाव सांगा.
कविता विजय रुपेकर.